नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बरं, ज्याच्यामध्ये दसकादम असं आपल्या सेगमेंटचं नाव आहे. 10च प्रश्न असणार आहेत, फक्त आपण ते पटापट घेणार आहोत. फक्त ह्या क्वेश्चनमध्ये कोण ही गोष्ट जास्त करतं ते तुम्हाला सांगायचं आहे. ओके, तो #दसकादम विथ सागर आणि मुक्ता. सगळ्यात जास्त सेटवर मोबाईलचा वापर कोण करतं? ओके. सगळ्यात जास्त सेटवर वियर्ड थिंग्स कोण करतं?
वियर्ड वियर्ड काय करतो?
म्हणजे नॉर्मल सुरू आहे बोलणं, पण मध्येच काहीतरी तिरका सूर वगैरे किंवा मध्येच काहीतरी वेगळंच.
काहीच नाही. हा, हे वियर्ड तशा गोष्टी इथे.
ओके, तुला काय म्हणायचं यावर?
मम.
म्हणजे तो
माझी बोटं होती स्वतःकडे.
सतत भूक कोणाला लागते सेटवर?
अभिनयाची?
हा.
खाण्याची?
नाही.
अभिनयाची भूक तुम्हा दोघांना आहे आम्हाला माहिती आहे.
दोघांनाही नाही लागत. आम्ही खूपच हा त्या त्यावेळी खातो.
हा, वेळा ठरलेल्या आहेत त्याच्यात, त्याच वेळी जेवतो. हो.
ओके. सीन्सच्या वेळेस डायलॉग सगळ्यात जास्त कोण विसरतं किंवा विसरते?
ए, ते अँकर नसतील इकडे तर.
विसरत कोणीच नाही. हा.
चालतील आम्हाला. ऑल ओव्हर सेटवरचा.
नाही नाही नाही, Very very dedicated.
Okay okay.
सगळे कलाकार एकदम त्यांचं सगळं पाठांतर चोख करून येतात.
ओके, कमाल. दोघांमध्ये ड्रामा नौटंकी कोण जास्त करतं? म्हणजे रुसवे फुगवे सतत. ओके, सगळी बोटं म्हणजे एकंदरीत मुक्ताकडे वळताय. ते एक प्रॉपर, हा नाही नाही, ते ह्याच म्हणजे ड्रामा क्वीन प्रॉपर मुक्ता आहे असं म्हणायला हरकत नाही.
पहिलं बोट त्याच्याकडे.
Queen, drama queen.
Okay. तयार व्हायला तसंच मेकअपला कोणाला जास्त वेळ लागतो?
ऑब्विसली मला 5 मिनिटं लागतात हार्डली.
एक I object. एकदा मी सकाळी तयार झाले की प्रत्येक सीनसाठी सगळ्यात आधी खाली कोण येतं विचार.
ओके, कोण येतं?
हा.
ओके. मालिकेमध्ये जसं तुम्ही यांना भांडताना बघता तसं आता सुरू होणार आहे थोड्या वेळाने, माझे प्रश्न संपतोपर्यंत.
अरे काय प्रश्न तुझे?
आता नाही नाही, हे प्रश्न खूप सोपे आहेत. टचअप कोण सर्वात जास्त करतं?
डिपेंड्स.
आता गरमीमध्ये सगळ्यांनाच लागत असेल सेटवर खरं तर.
हा, आता गरम इतकं होतं
ओके.
मला नाही.
हा, स्ट्रीट फूड कोण जास्त खातं किंवा कोण जास्त फूडी लवर आहे?
Foodie lover, yes.
Okay. दोघांमध्ये भांडण किंवा छोटी मोठी मस्ती झाली तसं रागवतो कोण आणि कोण आहे की जे पटकन जाऊन सॉरी बोलतो की बाबा राग कर शांत निवळ?
का भांडतो मग आपण?
नाही म्हणजे मालिकेमध्ये.
गोष्टी मी करतो.
अच्छा, ओके
मी चिडू पण शकते, मी सॉरी पण म्हणू शकते.
ओके. आणि तो तर डायरेक्ट म्हणतो की का भांडू आपण, कारण का तो एवढा मालिकेमध्येच भांडून कंटाळतो की तो नंतर बोलतो का भांडू
त्याला मोक्षप्राप्ती झाली.
तू ओळखलंस मला.
आपण. हा ना, मालिकेमध्येच एवढा.
एवढा 24 तास ओरडून ओरडून कंटाळलेला असतो मी.
ओके, आता शेवटचा प्रश्न की दोघांनी एकमेकांचं काही शब्दांमध्ये वर्णन करायचंय. तर भांडत असता आता इंटरव्ह्यूच्या निमित्ताने थोडी तारीफ प्रशंसा एकमेकांची, स्वभाव, हा स्वभावाला घेऊन एकंदरीत आता तुम्ही इतके दिवस एकमेकांच्या सोबत आहात, लोकांचं प्रेक्षकांचं एवढं प्रेम देखील मालिकेला मिळतंय, तुमच्या भूमिकेला मिळतंय, तुमच्या नात्याला देखील तितकंच प्रेम मिळतंय, तर त्याबाबत एकमेकांचं हा करून टाका.
काय बोलायचंय? वर्णन तू कर ना, सुरू कर ना.
नाही, तू बोल.
अरे तुझ्याकडे खूप शब्द आहेत, माझ्याकडे नाही आहेत तेवढे शब्द.
तू बोलशील ना त्याच्यावरून मी ठरवेल तुझ्याबद्दल काय बोलायचं.
म्हणून तर तुला सांगतोय मी.
त्याने माईक कोणासमोर केलाय पहिले?
कारण का तो आता फर्स्ट बसलाय ना. मध्ये धरतो मी, कोण बोलतोय तसं मग मी फिरवतो.
हुशार.
हा, बोलून टाकतो.
हुशार.
हुशार. ओके, फक्त एकच शब्द, हुशार.
मला पुढचा शब्द मला आठवेल ना तोपर्यंत.
अरे बापरे, आता मला पण ह्याला हुशार म्हणावं लागेल बहुतेक. हुशार, सहनशील.
हे त्याचं स्वभावाचं वर्णन केलं की मालिकेमध्ये जसं सागरचं वर्णन झालंय.
सागर कुठला सहनशील?
सागर कसला सहनशील आहे?
ओके, झालंय वर्णन, फक्त हुशार आणि सहनशील एवढंच आहे.
बापरे, आपल्याला एवढंच येतंय दोघांबद्दल.
अरे, एवढंच होतं. तू पुढच्या 8 महिन्यांनी येशील का पुढची? अजून थोडं काहीतरी.
मग पुढच्या 8 महिन्यात मीच तुमचं वर्णन करेन, कारण का त्याच्यामध्ये बरेच इंटरव्ह्यू झालेले असतील.
मी बोलू शकते. सागर राज सिन्सिअर आहे, त्याचं डेडिकेशन मला आवडतं. And the best part of him is त्याला कोणी काही सांगितलं तर तो ऐकतो. त्याला नवीन गोष्टी शिकायला आवडतात, त्याला क्युरिओसिटी असते. कोणीतरी काहीतरी ऍडवाइस केला तर तो तसं कानाडोळा करत नाही त्या गोष्टीकडे. आणि I think खरंच आमच्या सेटवर सगळ्यात कमी बोलणारा प्राणी हाच आहे. फार नाही बोलत तो, शांत असतो. आणि नो टँट्रम्स, काहीच नाही, व्हेरी इझी टू हँडल. छान मुलगा आहे. आणि त्याच्या
एक येडी बस.
रुलाय की
कामाच्या बाबतीत सिन्सिअर आहे, वाचन करतो, भाषा सुधरवायचा प्रयत्न करतोय स्वतःची.
बघ सागर, इकडे मुक्ता तर मालिकेमध्ये एवढं कधी तुझ्याबद्दल चांगलं बोलेल, पुढची पुढची बोलते पण ती पुढची गोष्ट, पण इंटरव्ह्यूच्या निमित्ताने
एवढं मला बोलावं लागेल. नाही नाही.
नको असं नको वाटायला, तेजश्री काहीच बोलत नाही म्हणून आता.
तेजश्री खूप जास्त बोलले. हा ना. ओके, तू.
काय नाही, आता काम करायला मजा येते, स्पॉन्टेनियस आहे, पटपट डोकं खूप फास्ट चालतं एका वेळी.
शाल जोडे घेऊन फिरते.
ते तर सगळ्यांसाठीच आहेत, असे वेगवेगळ्यासाठी वेगवेगळे ठेवलेले असतात. मल्टिपल शाल जोड आहेत तिच्याकडे.
सबसे पॉवरफुल तेरे लिए.
आणि एकंदर सेम आहे की जास्त काही डिफरन्स पण मला वाटत नाही, कारण कामाच्या बाबतीत तितकंच अटेंटिव्ह, तितकंच डेडिकेशन आणि काय बोलतात, सगळ्या मुळात सीनची समज वाचल्या वाचल्या कळतं लगेच काय करायला पाहिजे सगळ्यांचं.
ओके.
आणि एका वेळीचं डिरेक्शन, हे मल्टिपल गोष्टी सगळ्या डोक्यात सुरू असतात, त्यामुळे काम करायला अजून जास्त मजा येते. आणि ऑब्व्हियसली
हे शाल जोड्यातलं होतं काय सिन्सिअर होतं?
नाही अगं, मी सिन्सिअरली सांगतोय आता.
हे पण चालू असतं, ते पण चालू असतं.
त्यामुळे एका वेळी खूप गोष्टी सुरू असल्यामुळे पटापट गोष्टी करता येतात सोबत काम करताना.
बरं, मालिका तर मालिकेचं प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय मालिकेला. तुमची जोडी देखील हिट होते, क्लिप्स, रील्स वगैरे खूप काही काही त्याच्यावर बनत चाललंय. हे सगळं असंच कंटिन्यू राहू दे आणि मुक्ता आणि सागरची जोडी ही आणखी जास्त लोकप्रिय होऊ दे, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.